त्याला वाटलं अरे बाबा रे, हे तर अजून एक घंटा घ्यायच्या मार्गात आहेत, आपण निघालेलं बरं. पण त्यानं जाता जाता बोट वर केलं. माझ्या लक्षात आलेला अत्यंत महत्वाच्या कामाला ते निघालेले आहेत. राष्ट्रपती सुद्धा ते काम थांबवू शकत नाही, कारण ते काम थांबवलं तर त्याचे दुष्परिणाम बाजूच्याला भोगायला लागू शकतात. म्हणून काका गेलेले आहेत. पण माझा मोरक्या काय म्हणणार आहे तेच होणार आहे. त्याच्यामुळं आता गोपालराव जे म्हणतील ते आपण करू. तुम्ही सांगा.
भोंगा काय भोंगा भोंगा वाजला.
बरं, एकदम फास्ट घेऊ आहे की नाही आपण? म्हणजे एक एक राऊंड पटकन आपला होईल सगळ्यांचा. एक एक राऊंड घेऊ ना पहिले, एक एक कविता घेऊ फास्टमध्ये 120च्या स्पीडनं. हां, घ्या एक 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 राऊंड आपण घेऊ. तुम्हाला काही कामं नाही तर आम्हाला काही कामं नाही.
धन्यवाद अनंतराव. दिल धड़कने का तसव्वुर खयाली हो गया, एक तेरे जाने से पूरा गाव खाली हो गया, अशा भावनेची अनंतराव त्यांनी तुझ्या गावावरून कविता मांडली. आणि त्यांनी सांगितलं की खरंच तरुण फक्त अनंत राऊत कविता लिहितात असं नाही, अनंत राऊतांचे आमचे एक मित्र आहे वरणकार सर, ते सुद्धा भन्नाट कविता लिहितात. पुढच्या वर्षी आम्ही त्यांना लिहू. त्यांनी एक दिवस 2 वाजता मला फोन केला आणि गोपाल फक्त अनंत राऊत आणि गोपाल मापारी प्रेम कविता लिहू शकत नाही म्हणे, मी सुद्धा प्रेम कविता लिहिली, माझी प्रेम कविता ऐक म्हणे. म्हटलं सांगा. म्हणे ती तिच्या घराच्या गच्चीवर, मी माझ्या घराच्या गच्चीवर, ती मला बघून दात घासायची, मी तिला बघून दात घासायचो. ती तिच्या घराच्या गच्चीवर, मी माझ्या घराच्या गच्चीवर, ती मला बघून दात घासायची, मी तिला बघून दात घासायचो. वर्षानुवर्षे असंच चालत राहिलं, असंच चालत राहिलं, असंच चालत राहिलं. आज तिलाही दात नाहीत आणि मलाही दात नाहीत. त्यामुळे असं नाही की अनंत राऊतच कविता. आणि तुमची येणारी दात, प्रत्येकाची येणारी दात सांगत होती की प्रत्येकाच्या मनाचा हळवा कोपरा म्हणजे प्रेम असतं. कौन कहता है, कौन कमबख्त कहता है कि बूढ़े इश्क नहीं किया करते, ये फर्क ये होता है की हम उन पे शक नहीं किया करते. त्यामुळे प्रत्येकाच्या भावनेचं प्रतिनिधित्व करणारी कविता अनंत राऊत यांनी सादर केली. खूप माहोल जबरदस्त जमलेला आहे. आणि अनंत राऊत एकदा थांबले कशाच लंब्या लंब्या कविता म्हणतात, ते थांबत नाहीत. मला सांगावं लागते की अनंत राऊत ताई थांबा, इथं घ्या, असं तसं घ्या. एकदा तर अकोल्यात असं झालं की खूप लंबी लंबी कविता म्हणत होते, खूप लंबे लंबे. एकदा उभे राहिले 2.5 तास थांबले नाही. 2-4 लोक तिथले बेशुद्ध झाले, 3-4 लोक ICU मध्ये भरती करावं लागले. अनंत राऊतांवर केस झाली, यांना कोर्टामध्ये हजर केलं. म्हणे तुम्ही काय केलं म्हणे या माणसानं, म्हणे हा माणूस असा आहे, म्हणे हा कवी आहे, म्हणे हा भलत्या लंब्या लंब्या कविता सांगतो म्हणे, याच्या पायी 4 लोक ICU मध्ये आहे म्हणे, अजून 2 मरू शकतात म्हणे. जज साहेब याला काहीतरी कडक शिक्षा झाली पाहिजे. जज साहेब म्हणे याला फाशी शिक्षा द्या. हा जो 2.5 तास एक कविता म्हणणारा थांबत नाही, याला एक फाशीची शिक्षा द्या. सांग म्हणे तुझी शेवटची इच्छा काय आहे. तर अनंत राऊत म्हणे साहेब मी त्या लोकांची ऐकवली होती, ती अर्धीच कविता होती, पुढची अर्धी कविता मला तुम्हाला ऐकवायची आहे.
त्यामुळे अनंत राऊतांनी जे आता 1.5 तास अनंत राऊत बोलले असेल, 1 तास बोलले, ते अर्धीच कविता नाही, अर्धी सुद्धा झाली नाही, इतक्या असंख्य कविता आहे. आणि एक महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चालणारा सध्याच्या परिस्थितीचा आवाज अनंत राऊत आहे. खरं तर जेवढं काही मानधन त्यांचं दिलं असेल, मी तुम्हाला आकडा सांगणार नाही, लोक किती त्यांना ते सुद्धा सांगणार नाही, पण कितीही दिलं तरी एवढ्या दर्जाचा कार्यक्रम, एवढं समाज प्रबोधन आणि एवढा काळजाला हात घालणारा माणूस महाराष्ट्रात खरोखर नाही. अनंत राऊत माझे मित्र आहे, माझ्यासोबत आलेले आहे म्हणून सांगत नाही, मी नेहमी सांगतो. आणि सर, एखाद्या कलावंताला मोठं होत असताना प्रत्येक कलावंत दुसऱ्याशी स्पर्धा करतो, पण अनंत राऊतांचं एक मोठेपण आहे जे माझा मित्र म्हणून मी अनुभवलेलं आहे. अनंत राऊतांची स्पर्धा, त्यांचं कॉम्पिटिशन प्रत्येक रोजी स्वतःसोबत असतं. आज जो कार्यक्रम मोतल्यात झाला, उद्या बुलढाण्यात कार्यक्रम असेल तर आपलं काय चुकलं आणि काय देऊ शकलो नाही, उद्या यापेक्षा काय आपल्याला चांगलं द्यायचं आहे, हा ध्यास अनंत राऊतांनी धरलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या पटलावर आज एकमेव नाव चमकतं आहे आणि ते अनंत राऊतांचं आहे. खरं तर बाबा घरचेच आहेत, मी सुद्धा आहे. आणि विशालला आपण एक विनंती करूया की विशाल एक त्याची छोटीशी कविता सादर करेल. त्यानंतर.